अरे बोला आप्पा, काय चालू आहे? वावरात नाही गेले वाटते आज? होळी आहे तर घरीच आहे वाटते. नाही बा, आपल्याला कोणती काय होळीचं घ्यायचं एवढं रे, होळीचं काही नाही तर गहू टाकला भाऊ, बसलो ढोरं वासरं येते तर कुठे पट्टे गेले वावरातनी. हो काय काय म्हणते अर्थसंकल्प, काय म्हणते? आपल्याला कायचा संकल्प का, आपण काय संकल्प करता आता? दोन टाइम खा, जेवायचं खावायचं आणि राहायचं, काय संकल्प करत आहे? अहो तुमचा संकल्प नाही, राज्याच्या अर्थसंकल्पाची गोष्ट करून राहिलो मी. काय असते ते तुम्हाला अर्थसंकल्प माहित नाही बापा? निवडणुकीच्या बाबतीत तर भले पुढं पुढं इकडे बोट दाखवत फिरता, चांगले कडक कपडे घालता, याच्या घरी नेसान त्याच्या घरी नेसान, हा भले इकडे चला भाऊ, याच्या घरी चला भाऊ, त्याच्या घरी चला भाऊ, भला रंग राहते तुमचा, आणि तुम्हाला अर्थसंकल्प माहित नाही कायले म्हणते तर? अरे मग तू लय हुशार आहे तर तू सांग ना कायले म्हणते तर. हो अर्थसंकल्प कायले म्हणते, समजा आता निवडणुका झाल्या विधानसभेच्या, आमदार निवडून आले, मंत्री झाले, सरकारही बसलं है ना, एवढंच समजते. हा अर्थसंकल्प याले म्हणते का आता या वर्षात आपल्याला कोणत्या कामावर किती खर्च करायचा, कोणते कोणते कामं करायचे, हा प्रत्येक क्षेत्रातले कामं जे काही असते तर त्याच्यावर आपण किती निधी वापरणार, किती निधी खर्च करणार, कोणत्या पद्धतीने ते कामं होईल, त्या कामाचा पुरा आराखडा मांडणे म्हणजे अर्थसंकल्प सादर करणे आपल्या अं, अधिवेशनातनी, आपल्या विधिमंडळातनी, विधानसभेत, त्याला म्हणते अर्थसंकल्प. चांगली गोष्ट आहे ना मग अर्थसंकल्प या राज्याचा. हो, पण तुमच्या शेतकऱ्यासाठी काय? हा शेतकऱ्यासाठी काही नाही, मला तर नाही दिसलं बा. नाही का असं काहीतरी. हो त्यांनी जे अर्थसंकल्प मांडला त्याच्यात मला दिसलं ना, दिसलं नाही असं काय तुमचं नाही दिसलं शेतकऱ्याचं. तुम्ही जे कर्जमाफी म्हणे नाही काय, अं, समजा कर्जमाफी, अं, शेतमालाचे भाव याच्या त्याच्या बाबतीत नाही आशा होती तुम्हाला लोकाले, ते नाही दिसलं. बाकी दिसलं हे बा विमानतळ, मेट्रो, भुवा भुयारी मार्ग, मोठमोठे महामार्ग, असे मोठे मोठे कामं दिसले बा त्याच्यात. शेतकऱ्यासाठी काही नाही. नाही तुमचं नाही दिसलं बा काही. ते शेतकऱ्याचा कर्जमाफीचा मुद्दा तर मला डोळ्यानंच नाही दिसला. कर्ज आहे म्हणते राज्यावर, कसं माफ कर, हे प्युअर बेमानी झाली मग. हम्म पहा बा तुम्ही. अरे बा निवडणुकीच्या बाबतीत तर पैसे भाषण ठोके रे बा ते लोक. हा कोणताही पक्ष हे सत्तेत आले हेच नाही निकालच, विरोधी पक्ष असो सत्तेतले असो, निकाल जेवढे काही पक्ष होते, जेवढे उमेदवार होते, जेवढे काही लोक होते राजकारणी, निरे शेतकरी शेतकरी शेतकरीच तर करे रे. कर्जमाफी काय अन पीक विमा काय अन शेतमालाले भाव काय, अन तू म्हणतो काहीच नाही. हे प्युअर बेमानी झाली मग. हम्म एक नंबरची बेमानी केली मग या लोकांना. काय लोक काय झोपले आहे काय समजत नाही बुवा याच्यामुळे. एवढी बेमानी असते का राजा? आताच आता असे दिवसच किती झाले, कानटोया बसल्या होत्या ना आमच्या. शेतकरी शेतकरी कर्जमाफी सातबारा कोरा. पहिले तर काही काही लोक दिंड्या काढत जायचं, आता तर सातबारा कोरा म्हणे शेतकऱ्याचा. हा, आपलं सरकार आला का सातबारा कोरात म्हणे शेतकऱ्याची कर्जमाफी. आणि एवढी ताजी बेमानी असते का? तुम्ही उचला ना झेंडे, आगे बढो आगे बढो चालू द्या तुम्ही. पाय गड्या, आम्ही शेतकरी आहोत. आमचं काय, आम्ही किती दिवस घाटात नाही करणार आहोत? आम्हाला काही लागली लागवड लाव लागवडीचे पैसे निघत नाही, या भाव नाही भेटून राहिले तर किती दिवस घाटात करणार आहोत? हाय पैसे तवरी करीन, नाही तर चाललं इकत इका लागेल लेकाची गुंट्या गुंट्यानं काय आहे त्याच्यात. आणि मग शेतकऱ्यानं जर शेती नाही केली तर हे काय का गिट्टी सिमेंट खायन काय? हा, गिट्टी सिमेंट खायन काय लोक? हा, का पाचशे दहाचे कलदार ठोकळे खायन? हा, का पाच पाचशेच्या कोऱ्या कोऱ्या नोटा खायन? हा, सांग. हो ना, पण कमाल झाली ना यायनं. एवढं ताजं बेमान नाही व्हायला पाहिजे. अरे यायनं तर आमची आमचीच होळी केली शेतकऱ्याची राजा. पहा बा, जाऊ दे, जसं होईन तसं पाहून घेऊ. नाही बिन.